नमस्कार, मी प्रज्ञा आपटे. वाचनव्रतमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्या पुढे जे वाचन सादर करणार आहे ते आहे आरस्पानी निवडक सुधीर मोघे ह्या पुस्तकातलं. या पुस्तकाचं संपादन केलं आहे कवी संदीप खरे यांनी आणि कॉन्टिनेन्टल प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केले. माझ्यापुरतं जर सांगायचं झालं तर सुधीर मोघे म्हणजे फक्त कवी, गीतकार, संगीतकार एवढीच काय ती मला माहिती होती. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं की या पुस्तकाला संदीप खरे यांच्याबरोबरच वीणा देव यांची सुद्धा प्रस्तावना लाभली आणि वीणा देव यांनी लिहिलेल्या प्रस्तावनेमध्ये मी वाचायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की सुधीर मोघे हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. तर माझ्यासारखेच जर तुम्ही असाल, काही वाचक असाल तर त्यांच्या माहितीकरता म्हणून मला त्यातल्या थोड्याशा ओळी वाचून दाखवायला आवडतील. वीणा देव म्हणतात, गीतकार सुधीर मोघे ही त्यांची सर्वात ठळक ओळख हे खरं. दिसली सतू फुलले ऋतू, मन मनास उमगत नाही, फिटे अंधाराचे जाळे, सांज ये गोकुळी ही सुधीरनं मराठी रसिकांना दिलेली भेट आहे. सृजनशील लेखणी, रचनेची जाण आणि नेमकेपणाने भावना अधोरेखित करणारे शब्द ह्याच्यामुळे सुधीरच्या गीतांनी रसिकांचं भावविश्व समृद्ध केलं. माडगुळकर, शांता शेळके, पाडगावकर यांच्यानंतर पुढच्या पिढीतला महत्त्वाचा गीतकार म्हणून त्याचं नाव सहजपणे ओठावर येतं. सतत नवनवं करण्याच्या वृत्तीमुळे त्याच्या व्यक्तिमत्वाला वेगळा लाभ झाला तो अनुभव संपन्नतेचा. वेगवेगळ्या माध्यमांना त्यांनी हाताळलं. हे सगळं वाचताना माझ्या असं लक्षात आलं की हे पुस्तक वाचायच्या आधी प्रस्तावना वाचली तर आपल्याला या पुस्तकाची मजा आणखीन जास्त प्रकारे लुटता येईल. आणि म्हणूनच मी असं ठरवलं की आता ह्याच्या पुढे मी संदीप खरे यांनी लिहिलेली प्रस्तावना आणि मग या पुस्तकातला एक लेख वाचते. प्रस्तावना सादर करते. एक आरस्पानी माणूस निहाळताना. सुधीर मोघ्यांना पहिल्यांदा कधी पाहिलं स्मरत नाही आणि त्यांना वारंवार भेटत होतो असंही नाही, पण ज्या काही भेटी झाल्या त्या अगदी लख्ख आठवतात. असं म्हणतात की कवी माणूस हा एरवी जरा वेंधळा समजला गेला तरी माणसाच्या आत पाहणारी एक वेगळी नजर त्याच्याकडे असते. त्या नजरेने पाहू जाता अनेक स्वच्छंदी, मनस्वी वगैरे वगैरे कलाकार हे त्या मुखवट्याखाली अत्यंत बिलंदरपणे कला नावाचं एक दुकान उघडून बसलेले आढळतात.
स्वार्थाचा, लाभाचा प्रश्न आला की कलाकाराची ती तथाकथित उन्मनी अवस्था पटकन निघून जाऊन मूळ मातीच्या पायांवर ते उभे राहिलेले पाहायला मिळतात. या पार्श्वभूमीवर सुधीर मोघे नावाचा एक निखळ कलाकार मला भावला, पटला. सावध वा बेसावधपणे देखील कधी त्यांचं कलाकार असणं ढळलं नाही. त्यांचं निरंकुश जगणं कधी बेगडी वाटलं नाही. कलेचा, मूल्याचा प्रश्न आला तेव्हा आपल्या फायद्यासाठी वा कुणाच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही. वयाने ते माझ्यापेक्षा मोठे, पण माणूस एकदम यार वाटला. माझ्या जन्माच्या आधीपासून त्यांच्या प्रतिभेचा सर्वगामी संचार सुरू झाला होता. काव्य, संगीत, गीत, निवेदन, काव्यवाचन, कवितांचं मंचीय सादरीकरण, अनेक गाजलेल्या कार्यक्रमांचं संहिता लेखन, दिग्दर्शन, चित्रकला अशा सगळ्या क्षेत्रात हे नाव चमकून उठलेलं. मग अशा व्यक्तिमत्वाबद्दल कौतुकच नाही तर कुतूहल वाटायला लागलं. तो प्रवास समजून घ्यावासा वाटायला लागला. कवितेची चार अक्षरं लिहू लागलेल्या आणि सोबतच आविष्काराच्या इतर प्रांतातही धडपडणाऱ्या मला या प्रवासाचं अपार कुतूहल होतं. मग तो प्रवास त्यांच्या सहवासात, त्यांच्याशी मारलेल्या गप्पातून उलगडत गेला, तर कधी त्यांच्या पुस्तकातून, कधी लेखातून, कधी व्यक्तिचित्रातून उमलत गेला, कधी त्यांच्या दिग्दर्शनाखाली नक्षत्रांचे देणे यासारख्या झालेल्या कार्यक्रमातून केलेल्या निरीक्षणातून समजला. मनातल्या मनात मग त्यांचं एक कलाकार आणि माणूस म्हणून चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं. पण हे सारं फार पूर्वीचं आणि सहज निर्हेतुक झालेलं. सुमारे तीन वर्षांपूर्वीची गोष्ट. निवडक सुधीर मोघे असं पुस्तक केलं तर तू निवड करशील का, असं कॉन्टिनेंटलच्या सौ देवयानी अभ्यंकर यांनी विचारलं. अर्थात मोघ्यांची पूर्वसंमत पसंती घेऊनच. तेव्हा मनात विचार हाच आला की फक्त निवडक कविता आणि लेखांचं चौकटबद्ध पुस्तक नसावं, तर एखाद्या उमद्या कलाकाराचा निखळ मनस्वी आणि आरपार प्रामाणिक प्रवास यात प्रतिबिंबित व्हावा. त्यांच्यात जशा साऱ्या कलाविष्कारांची गुंफण होती तशीच या पुस्तकातून दिसावी. त्यातून मोघे उलगडत जावेत. मनात आलेली कल्पना मग ताबडतोब मोघ्यांच्याच कानावर घातली आणि त्यांनीही त्यांच्या तुफान उत्साहाने त्यांच्या खास शैलीत वा वा असं करत दाद दिली. म्हणून तर या पुस्तकात कोणतेही विभाग नाहीत, जसं ते मोघ्यामध्येही नव्हते. त्यांच्या कवितेत कोणतेही कुठेतरी चित्रकार असायचा, गीत लिहिताना त्यांच्यामध्ये त्यांच्यातला संगीतकार मागे उभा असायचा, व्यक्तिचित्रण करताना आस्वादक जागा व्हायचा, कविता सादर करताना ताबा घेणारा एक स्टेज परफॉर्मर गारुड करायचा.
नाना रंग एकात एक सुरेख खुलून यायचे. या पुस्तकातही म्हणूनच त्यांच्या कविता, गीतं, लेख, गाण्यामागच्या कथा, व्यक्तिचित्र असं सारं काही हातात हात घालून येतात. प्रयत्न हा आहे की त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, कलेचा एक सुंदर प्रवास टप्प्याटप्प्याने उलगडत जावा. यातील गीत, कविता या लेखांची आणि लेखांची निवड माझी, पण त्याचे निकष हेच, वर मांडलेली भूमिका आणि मला जे अत्यंत भावलं ते. ही आवड अर्थातच प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आणि खरं तर त्यांचं दीर्घ काम, प्रदीर्घ काम बघता प्रत्येकजण आपापलंच असं निवडक मोघे पुस्तक कदाचित संकलित करू करू शकतात. त्यामुळे ही निवड वर सांगितलेल्या माझ्या भूमिकेतून आली आहे, एवढं वाचकांनी लक्षात घ्यावं. माझ्या आयुष्यावर बोलू काही या कार्यक्रमाच्या शंभराव्या प्रयोगात मोघे म्हणाले होते की ही शब्दांची पालखी आहे, अनेक शतकं हिचा प्रवास सुरू आहे. कधी ही याच्या खांद्यावर दिसते तर कधी त्याच्या खांद्यावर. पण आपल्या खांद्यावर पालखी असताना जाणीव हीच ठेवायची की मागे पूर्वसुरींची एक रांग उभी आहे, जिच्यात वर्तमानात आपण भाग्याने उभे आहोत. मनात ही कृतज्ञ जाणीव आणि स्वतःविषयीचा विश्वास असला की कुठलंच आव्हान पेलणं अवघड नसतं. त्यांच्या जिगरबाज निखळ आयुष्याचं मर्मच बहुधा ते मला सांगत होते. पण जरी ही पालखी खांदा बदलत बदलत असली तरी त्या त्या वेळच्या वारकऱ्यांच्या वारकऱ्यांची साहित्याच्या वाटेवरची नोंदही तितकीच महत्त्वाची असते. या पुस्तकाच्या निमित्ताने हे त्यांचं आणि त्यांच्या शब्दांचं कृतज्ञ स्मरण. आणि शेवटी आयुष्यभर सोबत राहील अशी आठवण. मोघे अचानक गेले. ते गेले त्याच्या आदल्या दिवशी रात्री या पुस्तकाचं काम माझ्याकडून पूर्ण झालं. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये फोन करून शुभदाताईंना हे सांगितलं. सुधीर सरांचा हात हातात घेऊन त्यांनी ही बातमी ऐकवली. मोघे सर तेव्हा बोलू शकत नव्हते, पण ही बातमी त्यांना समजल्याचं शुभदाताईंनी मला सांगितलं. त्यांच्या आनंदाने चमकलेल्या डोळ्यांनी दिलेला मूक आशीर्वाद शुभदाताईंनी माझ्यापर्यंत पोचवला. हे समाधान मला आयुष्यभर पुरेल. हे पुस्तक कोणाला आवडेल न आवडेल, पण मला खात्री आहे की माझ्या कवितेप्रमाणेच माझ्या या कामामागे त्यांच्यातला रसिक उभा राहिला असता. जणू हे स्वतःवरचं पुस्तक नाहीच, इतक्या निर्ममपणे एक पुस्तक म्हणून काय आवडलं त्याचं नेमकं विश्लेषणात्मक कौतुक केलं असतं. काय अजून केलं असतं तर अजून मजा आली असती यावर अचूक बोलले असते. त्यांचं उत्साहाने उधाणलेलं भरभरून बोलणं ऐकताना मला एकदम आतून बरं बरं वाटलं असतं. पण आता ते सगळं राहून गेलं. संदीप खरे.
तर असं सुधीर मोघे यांचं हरहुन्नरी व्यक्तिमत्व आणि त्याचा आढावा घेणारं हे पुस्तक, त्यातला मी एक लेख वाचते. या लेखाचं नाव आहे मुशायरा. साहिर लुधियानवी यांच्या ताज या कवितेनं मला उर्दू कवितेच्या अलिशान उद्यानाची वाट दाखवली. एरवी पुण्या मुंबईहून दूर वसलेल्या आणि लोखंडी कारखान्याच्या खडेवजा गावात राहणाऱ्या सर्वसामान्य मराठी मुलाच्या मनात उर्दू कवितेचा माहोल घमघमत राहायचं काहीच कारण नव्हतं. एकीकडे राष्ट्रभाषा परीक्षेच्या शिक्षकांचे यह वह असलं शुद्ध तुपातले उच्चार असलेलं व्याकरण आणि दुसरीकडं गावठी मुसलमानांचे मैं पड्या मैं बोल्या असं भेसळयुक्त मिरजेकडचं हिंदी, आणि ह्या कचाट्यामध्ये सापडल्या ह्या कचाट्यामध्ये जगणाऱ्या गरीब बापड्याला खानदानी लखनवी उर्दूनं पापणी लावून का बरं खुणावावं? तर अशा तऱ्हेनं उर्दू कवितेच्या मुलखातली माझी बेशिस्त मुसाफिरी सुरू झाली, ती आज तागायत सुरू आहे. अर्थात त्या विषयात अधिकार वागणीनं काही सांगण्या बोलण्याची पात्रता माझ्याकडे तिळमात्र नाही हे मी प्रांजळपणे कबूल करायला हवं, कारण माझी त्या बाबतीतली भूमिकाच मुळी अनोळखी प्रदेशात हिंडणाऱ्या अनभिज्ञ पण उत्सुक एकांड्या शिलेदारासारखी आहे. शिवाय मी उर्दू कवितेला भेटत आलो ते प्रामुख्यानं पुस्तकातून आणि तेही शब्दार्थांच्या कुबड्यांचा वापर शक्य तितक्या माफक प्रमाणामध्ये करत. नाही म्हणायला एक एकदाच एक मुशायरा नावाचा हंगामा जवळून बघायची संधी मला अनपेक्षित रीतीने मिळाली आणि तीही नुसता श्रोता म्हणून नाही, तर मुशायऱ्यात सहभागी होणारा कवी म्हणून. तर त्याचं असं झालं. तीन चार वर्षांपूर्वी मी गोयल सिने कॉर्पोरेशनमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करत होतो. तंत्रज्ञ मंडळींच्या टीममध्ये श्रीखंडे, इंगळे असा एखाद दुसरा अपवाद वगळता बहुतेक जण अमराठीच होते. एक माणूस आपलासा करण्याच्या त्यांच्या खास अमराठी हातोटीमुळे स्वतः देवेंद्र गोयल, केकी मिस्त्री, खान, इर्शाद, मुश्ताक जाली जलीली, अनवर इत्यादी मंडळींमध्ये मी बघता बघता फिट्ट बसून गेलो. कैसर उस्मानी त्यातलेच एक. गोयल सिनेचं जाहिरात विभागाचं काम ते पाहायचे. शिवाय कंटिन्युइटी बुक लिहिणं वगैरे निमित्तानं सेटवरही जायचे. ते स्वतः चांगले लेखक आणि कवीही.
त्यामुळे शूटिंगमधल्या रिकाम्या वेळात त्यांच्याशी झकास गप्पा रंगायच्या. कसा कोण जाणे, पण मी मराठीतला कवी वगैरे असल्याचा त्यांना सुगावा लागला आणि त्यातूनच मुशायऱ्याचं निमित्त निमंत्रण माझ्याकडे चालून आलं. मालाडच्या अदबी संगम नावाच्या साहित्य संस्थेने हा जंगी मुशायरा आखला होता. हिंदी उर्दूतील अनेक नव्या जुन्या कवींबरोबर कैफी आझमी, खुमार बाराबंकवी इत्यादी बुजुर्ग मंडळी हजेरी लावणार होती. समारंभाचे प्रमुख अतिथी होते साहिर लुधियानवी. या मुशायऱ्यात मराठी कवी या नात्यानं उपस्थित राहण्याचं निमंत्रण माझ्यावर गुदरलं. मराठी कवितेचं प्रतिनिधित्व करण्याची करण्याच्या भाबड्या कल्पनेने नव्हे, तर प्रख्यात उर्दू कवींना, विशेषतः साहिरना जवळून ऐकण्याची, प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळणार म्हणून या लाभासाठी मी नेकी और पूछपूछ म्हणत होकार दिला. मालाडच्या एका प्रशस्त पटांगणात मुशायऱ्याची चांदणी रात्र निवांत मांडी ठोकून विराजमान झाली होती. तिच्या पाठोपाठ बघता बघता सारं पटांगण आपल्या सवाई गंधर्व सोहळ्याची आठवण व्हावी तसं फुलून गेलं होतं. एवढा प्रचंड जनसमुदाय नटून थटून कविता ऐकायला जमाले जमलेला पाहून माझा कंठ भरून आला. मुख्य म्हणजे तो जमाव केवळ लब्धप्रतिष्ठा किंवा पांढरपेशांचा नव्हता. टॅक्सीवाले आणि ओझी वाहणाऱ्यांपासून समाजाचे सारे थर तिथे एकवटले होते. त्या रात्री साडेनऊ पासून दुसऱ्या दिवशी पहाट फुटेच तो हा प्रचंड सन जनसंमर्द आपली जागा सोडून हलला नाही. फक्त एका विलक्षण चैतन्यानं जागच्या जागी उसळत राहिला आणि कवितेनं सामान्य माणसाला आपलंसं करण्याचा एक दुर्लभ अनुभव वारंवार देत राहिला. त्या रात्री पेश झालेली सारीच शायरी आणि तिला मिळणारी दाद ही अव्वल दर्जाची होती असं नाही. प्राप्ते तू षोडशे वर्षे गर्दभी अप्सरा भवेत हे सूत्र लागू पडणाऱ्या एका युवतीला मिळालेली दाद ही तिच्या शायरीसाठी नाही हे समजण्यासारखं होतं. त्यात तिनं दिल का मुआमला है कोई दिल लगी नहीं अशी जुनी पुराणी ओळ दडपून स्वतःच्या नावावर खपवल्यावर माझी मराठी अस्मिता चुळबुळ करू लागली. पण जवळ बसलेल्या ज्येष्ठ कवींनी मला डोळा घालून गप्प बसवलं आणि चाललेल्या वाहवाच्या गदारोळात आपलाही आवाज मी मिसळला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आजची आपली इथली भूमिका केवळ आनंद लुटण्याची आहे, शंका कुशंका काढण्याची नाही. मग मीही त्या निखळ उत्साहाच्या पावसात भिजत गेलो.
शिवाय या साऱ्यातून बांधला जाणारा चढत्या रात्रीचा चढता टेम्पो लाजवाब होता. आणि जेव्हा खरीखुरी अस्सल शायरी पेश व्हायची तेव्हा मिळणारी भरतीच्या लाट भरतीच्या अनावर लाटेसारखी दाद छप्पर फाडके म्हणतात तशी कोसळत यायची. एक बोलघेवडा प्रसन्न तरुण संपादक मुशायऱ्याचं संचालन करत होता. शिवाय हजरजबाबी चातुर्यानं आणि तरीही नेमका अंदाज घेत कसलेल्या जादूगारासारखी त्याची गुंगवत जाणारी बडबड अविश्रांत चाललेली होती. तरीही अजून खुमार बाराबंकवी आणि साहिर यांचा पत्ता नव्हता. पण याच्या मध्ये मजेदार बोलण्यामुळे ती उणीव न वाटता उलट त्यांच्या आगमनाची जणू हवाच तयार होत होती. असाच काहीतरी किस्सा सांगता सांगता अर्धाच मध्ये टाकून तो एकदम उल्हसित स्वरात ओरडला, बघा बघा, आपल्या हृदयातली हाक एवढी तीव्र होती की थेट मध्यशाळेपर्यंत पोचली. और देखिए खुमार साहब आ रहे हैं. टाळ्यांच्या गजरात झेपावत खुमार बाराबंकवी आले आणि त्यांनी मंच ताब्यात घेतला. त्या दिवशी खरी बजी बाजी मारली त्यांनीच. तस्वीर बनाता हूं तस्वीर नहीं बनती या तलतच्या गाण्यामुळे कधीकाळी ओळखीचा झालेला हा कवी मी आज प्रत्यक्षात बघत होतो, ऐकत होतो. त्यांची कविता सोपी, सरळ, काळजाला भिडणारी होती. आवाज खुला, मधुर होता आणि पेशकारीतला आक्रमक आत्मविश्वास भीमसेन जोशींची आठवण करून देणारा होता. पण या सर्व जल्लोषात माझे डोळे लागले होते साहिरच्या येण्याकडे. अखेर मध्यरात्रीच्या मध्यावर केव्हा तरी साहिर लुधियानवींची नाट्यमय एंट्री झाली. त्यांची तरंगती अवस्था पन्नास हजार फुटांवरची होती. ते घोळक्यातून लडखडत आले आणि मंचावरल्या मधल्या लोडाला रेलून तसेच गुंगीत बसले. मुशायरा अर्थातच चालूच होता. गंमत म्हणजे व्यासपीठामधील व्यासपीठावरील किंवा श्रोतृ समुदायामधल्या समस्त मंडळींना त्याचा काही फरक पडला नाही. सारे कसे निवांत होते. जणू काही सारं ठरल्याप्रमाणेच घडत होतं. तसा मलाही धक्का बसायचं काही कारण नव्हतं. फक्त आपल्या आवडत्या कवीच्या एवढ्याच दर्शनावर समाधान मानावं लागणार म्हणून मी जरा अंमळ खट्टू झालो होतो. पण तासाभरातच उघड्यावरचा वारा खाऊन साहिर साहेब भानावर आले आणि कविता म्हणायला उभे राहिले. एक खूप जुनी फरमाईश माझ्या मनात दाटून आली होती, पण सदाचा नडणारा संकोच इथेही आडवा आला. तेवढ्यात जणू माझं मन ओळखून एक मनकवडी किशोरी धावत येऊन साहिरना एक चिठ्ठी देऊन गेली. साहिर साहेब चिठ्ठी वाचून स्वतःशी हसले आणि मैफिलीच्या चढ्या सुरांशी विसंगत पण त्यामुळेच विलक्षण अशा लोभसवाण्या अकृत्रिम शैलीत कविता वाचू लागले. ताज.
तिथल्या त्या सगळ्या समानशील मेळाव्यातही साहिर कोणीतरी वेगळेच वाटत होते. स्वतःची कविता स्वतःच त्रयस्थपणे ऐकत असल्यासारखे तटस्थ, अलिप्त, काहीसे आपल्या कुसुमाग्रजांसारखे. मुशायऱ्याच्या या एका रात्रीत आजवरच्या जगलेल्या साऱ्या क्षणांचं सार्थक झालं असं मला वाटलं. ते सगळं ठीक आहे हो, पण मराठी कवी म्हणून लावलेल्या हजेरीचं काय? बरं, तेही आता सांगतो. सूत्रधाराच्या त्या खुमासदार शैलीत माझीही बढाचढाके ओळख करून दिली गेली. मी उभा राहून कवितेची पार्श्वभूमी थोडक्या शब्दात, हिंदीत बरं का, हिंदीत सांगितली आणि तर तरन्नुम के साथ सुनाइये या अर्जवी फरमाईशीला मान देऊन खुल्या दिलानं आणि खुल्या स्वरात कविता ठणकावली. सखी मंद झाल्या तारका. माझं काव्यगायन संपताच टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. त्यातल्या पंच्याण्णव टक्के टाळ्या केवळ सहानुभूती किंवा सौजन्यापोटी होत्या हे जरी मान्य केलं तरी पाच टक्के तरी माझ्यासाठी असतील. याचा अर्थ असा की माझी कविता भाषेची कुंपणं ओलांडून श्रोत्यांच्या हृदयाला भिडली होती. किंवा असं तर नाही, म्हणजे हे वाक्य लिहिताना माझा डावा हात आणि धपापणारं धपापणारं काळीज सांभाळतोय बरं का, असं तर नाही की ती दाद माझ्या माझ्या गाण्याला तर नसेल. हा लेख होता निरंकुशाची रोजनिशी या पुस्तकातला. असे अनेक लेख, कविता, गाणी यांचं एकत्रित संपादन करून संदीप खरे यांनी आरसपानी निवडक सुधीर मोघे हे पुस्तक कॉन्टिनेन्टल प्रकाशनतर्फे आपल्या सारख्या वाचकांसाठी आणलेलं आहे. तुम्हाला मिळालं तर जरूर वाचा. आणि मला mugdha godbole हिचे विशेष आभार मानायचे आहेत, कारण ह्या वाचनव्रतमध्ये मला सहभागी होण्याची मुग्धाने संधी दिली. हे वाचनव्रत असंच पुढे चालू राहू दे. मनापासून आभार.